बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेचे 10 तोळे सोने गेले चोरीला. वास्को येथून बेळगाव मार्गे तालीकोठी येथे जाणारी बस, बस क्रमांक KA 28 F 2392 या बसमधून फोंडा येथून आथणी येथे जाण्यासाठी महानंदा ददेरी नामक महिला बसमध्ये चढली होती. तर साधारणतः 20 किलोमीटर पुढे आल्यावर सदर महिलेला आपल्या पर्सची चैन उघडी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पर्सची पाहणी केली असता यामधील 10 तोळे सोने चोरीला गेल्याचे निदर्शनास आले व शोधाशोध करीस्तोवर अनमोड घाट आल्याने सदर घटनेची कल्पना रामनगर पोलिसांना देण्यात आले. त्यामुळे रामनगर पोलिसांनी सदर बस पोलीस स्थानकासमोर थांबवून सर्व प्रवाशांची चोख तपासणी केली. तर रामनगर पूर्वी सदर बसमधील प्रवासी तिस्क, मोलम, अनमोड आदी भागातही उतरल्याचे बस कंडक्टर तसेच ड्रायव्हर कडून सांगण्यात आले. तर सदर घटना फोंड्यापासून काही अंतरावर झाल्याने प्राथमिक तक्रार जरी रामनगर पोलीस स्थानकात नोंदवण्यात आली असली तरी सदर घटना गोवा राज्यात घडल्याने तेथेच तक्रार नोंदवणे गरजेचे असल्याचे सांगण्यात आले.
बोला बोला चालेल.